विद्यार्थ्यांसाठी सोमेश्वराच्या चरणी प्रार्थना. एक नव्हे, दोन नव्हे, पन्नास विद्यार्थ्यांचा हा सत्कार सोहळा संपन्न होतोय.
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी पोलीस उपनिरीक्षक पूजा नाथा करचे उर्फ पूजा इंद्रजीत होळकर. उच्च दर्जाच्या कर्तृत्वाला लाजवेल एवढं मोठं आपलं ध्येय असावं, घड्याळाच्या काट्यांना हरवेल एवढं मोठं आपलं ध्येय असावं आणि आपल्या कर्माने आई वडिलांचं थोडं तरी ऋण फेडावं असं एकतरी स्वप्न प्रत्येक माणसाने बघावं, असं एकतरी स्वप्न प्रत्येक माणसाने बघावं. Success is not an accident. It is a lots of hard work, perseverance, failures and supreme sacrifice. आज आपला सोमेश्वर पॅटर्न, मी असं सांगेन आपल्या सोमेश्वर पॅटर्न बद्दल की पुढच्या पाच वर्षात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपला सोमेश्वरचा एक तरी अधिकारी असेल आणि नक्कीच पुढच्या पाच वर्षात क्लास वन क्लास टू अधिकारी सुद्धा आपल्या सोमेश्वर मधून घडतील. आज इथं आपला अधिकारी वर्गांचा सन्मान नाहीये, आपले कष्टकरी आई वडील, त्यांनी गाळलेल्या घामाचा, त्यांच्या कष्टाचा, आज इथं त्यांच्या कर्तृत्वाचा.
थांबा सर्वांनी.